जय श्रीकृष्ण. दंडवत प्रणाम. योग आणि अध्यात्माचे आराध्य परब्रह्म परमेश्वर योगीराज भगवान श्रीकृष्णांच्या चरणी शीर साष्टांग दंडवत प्रणाम. सर्व ऋषी परंपरेला हृदयपूर्वक वंदन आणि सर्व कृषी परंपरेला हृदयपूर्वक वंदन करत परमपूज्य प्रातस्मरणीय योगऋषी स्वामीजी महाराज आणि परमपूज्य प्रातस्मरणीय आयुर्वेद शिरोमणी आचार्य श्री यांच्या चरणी शीर साष्टांग दंडवत प्रणाम करून सर्व योगप्रेमी योगागंतुक सर्वांना हे GOKUL GHUGEचा प्रेमपूर्वक दंडवत प्रणाम. ओम. आज आपण बघणार आहोत वयानुसार किंवा वयाच्या अगोदर येणारी जी समस्या आहे ती समस्या म्हणजे घराघरात आहे. खूप लोकांना हे संपूर्ण विश्वातले जर आकडे बघितले तर आपल्याला हादरवून टाकणारे आकडे आहे. भारतातही त्याची समस्या खूप मोठी आहे. अशी जी समस्या आहे ती म्हणजे काचबिंदू, काचबिंदू Glaucoma. त्याच्यासाठी आपण काय करायचं, तो होऊ नये आणि झाला तरी आपण काय करायचं, तर आपण बघू काचबिंदूसाठी योग, आयुर्वेद आणि प्राकृतिक चिकित्सामध्ये काय त्याचं समाधान आहे. तर हळूहळू करा, माझ्यासोबत करा. प्रथम करायचं आहे उत्तान पाद आसन. हे उत्तान पाद आसन. त्यांना कमरेचा त्रास आहे, हृदयाचा त्रास आहे, हाय बीपी आहे, हरण्या आहे, त्यांनी एक एक पायाने करा. बाकीच्यांनी हे अर्ध हलासन. जे स्वस्थ आहे त्यांनी दोन पायांनी.
तर आपण केलं हे उत्तानपादासन, अर्धहलासन आणि सर्वांगासन. आणि हे ज्यांना जमत आहे, जे वयोवृद्ध आहे, पण तरी प्रयत्न करायचा आहे. प्रयत्न शैथिल्य अनंत समापत्तीभ्याम, प्रयत्नांची पराकाष्ठा, तोच परमेश्वर आहे ना. किंवा जे छोटे मुलं आहे, जवान आहे, त्यांनी सर्वांगासन करा. सर्वांगासन आणि शीर्षासन बघा, इंटिग्रेटिव्ह कपालभातीच्या सोबत. असं करायचं. आणि जरा थोडंसं शक्य होईल तर हे साधारण दंड श्वासाच्या बरोबर करा.
तन्मे मनाः शिवसंकल्पमस्तु, तन्मे मनाः शिवसंकल्पमस्तु. यथाशक्ती निरंतरम. कारण काही असो, निवारण मात्र एक, योग आयुर्वेद प्राकृतिक चिकित्सा किंवा युनानी सिद्धा होमिओपॅथी. हो, हे लक्षात घ्या. ही समस्या येण्याचं जे कारण आहे, मुख्य कारण काचबिंदू. आपल्या डोळ्यावरती खूप जास्त दाब पडतो, दाब उत्पन्न होतो, आत प्रेशर उत्पन्न होतो. तो का होतो, त्याचं प्रमुख कारण काय आहे ते आपण प्राणायाम करता करता बघू. पण भस्त्रिका केला, कपालभाती केला, त्यानंतर करायचा उज्जायी प्राणायाम आणि ध्यान, हृदय, अनहद, विशुद्धी, आज्ञा, सहस्रार, इथं ध्यान आपलं केंद्रित करायचं प्राणायाम करताना. मग तो तुम्ही भस्त्रिका करा किंवा कपालभाती करा किंवा उज्जायी करा. हृदय, अनहद, विशुद्धी, आज्ञा, सहस्रार. कंठाला अंकुंचन केलं, श्वास कंठातून शोषित करण्याचा प्रयत्न केला, त्या श्वासाचा आणि कंठाचं घर्षण झालं, त्याच्यातून ही ध्वनी उत्पन्न झाली. उज्जायी प्राणायाम. काचबिंदू, Glaucoma, ग्लुकोमा.
डोळ्यावरती खूप प्रेशर येणे किंवा दाब येणे, बरोबर. उज्जाई प्राणायाम. जो दाब काय येतो का, आपली मेंदूकडून डोळ्याकडे येणारी जी नस आहे, जिला आपण म्हणत असतो ॲाप्टिक नर्व्ह किंवा मराठीमध्ये ऑप्टिक मज्जा तंतू, डोळ्याचा मज्जा तंतू हा कमजोर होत असतो, कमजोर होतो किंवा अंधत्व येण्याची सुद्धा संभावना असते, बरोबर. तर त्यासाठी पुढचा अभ्यास अनुलोम विलोम. डाव्या बाजूने श्वास घ्यायचा, उजव्या बाजूने सोडायचा, पुन्हा उजवीने घ्यायचा. ही जी समस्या आहे काच बिंदूची, 60 वर्षाच्या वर तर सगळ्यांनाच येते आज, पण 60 वर्षाच्या खाली सुद्धा छोट्या छोट्या मुलांना सुद्धा समस्या येते. माता पित्यांनो, दीर्घ श्वास घ्या, डीप ब्रीथ करायचं आहे, डीप ब्रीथ आउट सुद्धा करायचं आहे. Deep inhale and long exhale. अनुलोम विलोम हा करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्राणायाम आहे अनुलोम विलोम, पण तोच प्राणायाम लोक करत नाही. नेत्र उच्च रक्तदाब, ग्लुकोमालाच नेत्र रक्तदाब सुद्धा म्हणत असतात. अनुलोम विलोम. त्यानंतर करायचं आहे आपल्याला चंद्रभेदी प्राणायाम. हो, चंद्रभेदी. डाव्या नाकपुडीने श्वास आत घ्यायचा, डाव्या नाकपुडीने घेतलेला श्वास थोडं वेळ थांबायचं, यथाशक्ती थांबायचं. कुठलीही कोणालाही योग करताना जोर जबरदस्ती आपण करत नाही. जितकं शक्य होईल, जितकी आपली यथाशक्ती आहे त्या शक्तीचा प्रयोग करावा, जोर जबरदस्ती अजिबात नाही. डावीने श्वास घेणे, जर आपल्या ॲाप्टिक नर्व्हला जर काही नुकसान झाले हे का नाही, तर 100% नेत्रविकार येणार ना. आणि डोळ्यावरती जो आपला <clears throat> ज्याला नेत्र उच्च रक्तदाब आपण म्हणत असतो तो होणार ना, है का नाही. याच्यानंतर जीभ बाहेर काढा. चंद्रभेदी केल्यानंतर शीतली, शीतली प्राणायाम. तर बघा, याचं मुख्य जे कारण आहे ना, आपल्या डोळ्याच्या आतमध्ये ॲक्वियस ह्यूमर नावाचा एक द्रव आहे, एक पातळ पाण्यासारखा पातळ आणि पारदर्शी एक द्रव आहे, म्हणजे एक लिक्विड आहे. ते लिक्विड जेव्हा कमी काम करतं शरीरात किंवा जास्त होतं शरीरात, जेव्हा ते डोळ्यांमध्ये कमी काम करतं किंवा ते जास्त होतं हो डोळ्यांमध्ये, तेव्हा तेव्हा आपल्या डोळ्यावरती प्रेशर वाढतो. ते कमी झालं तरी समस्या आहे आणि ते वाढलं तरी समस्या आहे. मग त्याला संतुलित ठेवायचं असतं. हो, शीतली केला, पुन्हा चंद्रभेदी करा. चंद्रभेदी, अनुलोम विलोम, चंद्रभेदी, शीतली, शीतकारी, भ्रामरी, ओंकार हे अतिशय महत्त्वाचे प्राणायाम आहे. भस्त्रिका, कपालभाती तर आहेच, पण हे शुद्ध रक्तसंचार, शुद्ध ऑक्सिजन, शुद्ध ओझोन, <clears throat> निसर्गाच्या सानिध्यामध्ये योग करा.
घरामध्येच बसून घुसमटून किती दिवस योग कराल? थोडं निसर्गाच्या सानिध्यात या, योग करा. प्राणाची महिमा ही अगाध आहे. प्राणायाम हा परमम तप, हे लक्षात घ्या, बरोबर. त्यानंतर आता जायचं पुढच्या अभ्यासाकडे. दाताने श्वास आत घ्यायचा आहे. हे करताना देश बंद चित्तस्य धारणा धारणा सोच योग्यता मनसा. डोळ्याच्या आतमध्ये जो दाब तयार झालाय तो दाब निर्माण होतोय. कशामुळे निर्माण होतोय? ॲक्वियस ह्युमर हे लिक्विड, हा द्रव पदार्थ, हा पातळ पाण्यासारखा पातळ द्रव आहे तो, ज्याला आपण आपल्या गावठी भाषेत बरेच लोक आहे ना नेत्रजल सुद्धा म्हणत असतात. साध्या भाषेत नेत्रजल एवढं जरी कळालं, ॲक्वियस ह्युमर तो आपल्या बघा प्राणा ह्या दोन्ही नाड्या जेव्हा व्यवस्थित चालतात त्यावेळेस समत्वम योग उच्यते, आहे का नाही? आणि योग करताना डोक्यात एकच ठेवायचं, पखालीचं हेलन पाणी येऊन मेला असं नाही करायचं. योग कर्मसु कौशलम, आपल्याला जे गरजेचं आहे ना ते आपण व्यवस्थित करायचं. असं चंद्रभेदी शीतली शीतकारी. त्यानंतर भ्रामरी. बघा तर्जनी माथ्यावर, मधलं बोट डोळ्यावर, कान अंगठ्याने बंद करायचे.
असा भ्रामरी प्राणायाम मी तर प्रतिकात्मक केला. जेव्हा भ्रामरी प्राणायाम करतो त्यावेळेस शरीरात कंपन होत असतं. आपल्या मेंदूकडून डोळ्याकडे येणारी जी नस आहे, जी आपली ऑप्टिक नर्व, ऑप्टिक मज्जातंतू, त्याच्यात कंपन होतं ना. आणि सगळ्या शरीरामध्ये जेव्हा असं मायक्रो लेवलला सूक्ष्म पातळीवरती जेव्हा कंपन होत असतं तेव्हा त्या ग्रंथी सक्रिय होत असतात, त्या नसा ज्या निष्क्रिय झाल्या त्या सक्रिय होत असतात. त्यानंतर असा हा भ्रामरी ओंकार किती वेळ करा ना, भ्रामरी किंवा उद्गीत प्राणायाम, ब्रह्मनाद आणि प्रणव ध्यान मी प्रतिकात्मक करून दाखवलं तुम्हाला. प्रतिकात्मक केलं, याच्यापेक्षा जास्त वेळ तुम्ही करू शकता. मला सांगायचं हे बघा, ॲक्वियस ह्युमर हा आपल्या डोळ्यांना विजा होऊ देत नाही. पहिली गोष्ट, आपलं खूप मोठं संरक्षण करतो. डोळ्यांना विजा होऊ देत नाही, डोळ्यांना कुठल्याही प्रकारचा संसर्ग होऊ देत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डोळ्यामध्ये येणारा जोही प्रेशर आहे त्या प्रेशरला तो नियंत्रित करतो. हां, नियंत्रित करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम, तो आपल्या डोळ्यामध्ये जेही विजाती येतात, तो टॉक्सिन्स, जे विषाक्त पदार्थ आहे, हां, त्यांना तो आउट करतो, उचलून बाहेर फेकून देतो. किंवा आपल्या डोळ्यासाठी जेही ज्या पोषक तत्वांची गरज आहे त्या पोषक तत्वांना तो शरीरामध्ये संतुलित म्हणजे डोळ्यांमध्ये संतुलित ठेवतो, त्या पोषक तत्वांची काळजी घेतो. आणि जर हे सगळं करत असताना हे सगळं जर इतक्या काम जर तो करतोय, ॲक्वियस ह्युमर जे लिक्विड आहे, पातळ द्रव आहे, पाण्यासारखे एक द्रव पदार्थ आहे, मग त्या द्रव पदार्थाची काळजी घेण्याचं काम कोणाचं आहे? आपलं आहे. आपण दररोज नित्याने योग केला पाहिजे, आसन केले पाहिजे, प्राणायाम केले पाहिजे. माझी सगळ्यांना एक विनंती असते, काय हो नाही तर ना हो. हे आसन जे आहे ना, हे बघा दिसतंय ना, शशांक आसन. अजून थोडं मागे जातो लागलं. शशांक आसन. तर शशांक आसन ज्या लोकांना मी आतापर्यंत जे काही केलं ते काही जमलंच नाही, तर त्यांनी शशांक आसन करायचं. पण शशांक आसन करताना ज्यांना कमरेचा त्रास आहे त्यांना ते करता येत नाही, समोर वाकून ते केलं जातं ते आसन. तर मग माझ्या माता पित्यांनो सूक्ष्म व्यायाम तुम्ही करा. हे जे मानेचे किंवा मनगटाचे, कोपराचे किंवा अप्पर बॉडी एक्झरसाईज आहे ते करा. <clears throat> किंवा डोळ्यांना दररोज व्यवस्थित बर्फाने शेकवा, डोळ्यावरती असा बर्फ ठेवा, बर्फाने डोळे शेकवा. किंवा तोंडामध्ये पाणी घेऊन दररोज थंड पाण्याने आपले डोळ्यावरती असे शिंपडे मारा, थंड पाण्याने. हो, थंड पाण्याने डोळ्यावरती, चेहऱ्यावरती असे शिंपडे मारा आणि तोंडात भरलेलं पाणी थुंकून टाका. हां, हे साधा सरळ सहज प्रयोग आहे नॅचरोपॅथीचा, प्राकृतिक चिकित्साचा. आणि योग दररोज करा, कारण डोळ्यातले जेही महत्त्वाचे घटक आहे त्या सगळ्या घटकांना संतुलित ठेवण्याचं काम म्हणजे डोळ्याचं पोषण करण्याचं कामसुद्धा हाच घटक करत असतो, ॲक्वियस ह्युमर. तर त्याला वाढवा, डोळ्यामध्ये जास्त त्याला बनवू देऊ नका आणि त्याला डोळ्यामध्ये कमी बनवू देऊ नका. म्हणजे डोळ्यातला जो प्रेशर आहे, आपला जो दाब आहे, हो कायम व्यवस्थित नियंत्रित राहील. आणि प्राणायाम करणाऱ्यांचा तर तो नियंत्रित राहतो. तर सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. असेच साथ द्या. तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा, चुस्त राहा, दुरुस्त राहा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर जरूर त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. जय श्रीकृष्ण. दंडवत प्रणाम.